Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. मटेरियल we use हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे 8 स्टँडर्डचा, की जो खूप इम्पॉर्टंट आहे सगळ्यांसाठी. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण कुठले कुठले मटेरियल्स तयार केलेले आहे माणसाने आणि त्याचा काय काय प्रॉपर्टीज आहे, त्याच्यामध्ये काय सायन्स आहे हे समजून घेतो आहोत आपण. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्लास्टिकविषयी जाणून घेतलं. मग आता हे प्लास्टिक काय आहे, त्याच्या प्रॉपर्टीज काय आहे, प्लास्टिकचे टाईप्स कुठले आहे हे समजून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्याच्या अगोदर तुमच्या पुस्तकामध्ये 17.2 आणि 17.3मध्ये काही डायग्राम्स दिलेले आहे की ज्याच्यामध्ये थर्मो प्लास्टिक आणि थर्मोसेटिंग प्लास्टिकचे खूप सारे एक्झाम्पल्स दिलेले आहे. मग कुठले कुठले हे एक्झाम्पल्स आहेत? थर्मोसेटिंग प्लास्टिकमध्ये तुम्हाला काय काय दिसते त्या चित्रामध्ये आणि थर्मो प्लास्टिकमध्ये काय काय दिसते जरा कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. खूप साऱ्या पिक्चर्स तिथे दिलेले आहे, ते नक्की लिहा मला तुम्ही. आता आपण आज इथे समजून घेणार आहोत प्रॉपर्टीज ऑफ प्लास्टिक. मग प्लास्टिकची दुनिया का तयार झाली? प्लास्टिकचा वापर सगळीकडे, अगदी तुम्ही मेडिकल फील्डमध्ये घ्या, कुठल्याही प्रकारचं जे ऑपरेशन आहे ते ऑपरेशन करण्यासाठी जे स्टिचेस यूज करतात ते स्टिचेससुद्धा प्लास्टिकचे बनलेले आहे. किंवा तुमच्या ज्या टॅबलेट्स आहेत, तुम्ही विटॅमिन ई कॅप्सूलची ग्रीन कलरची टॅबलेट्स बघितली असेल, किंवा तुम्हाला सर्दी झाल्यानंतर त्या ज्या ग्रीन कलरच्या कॅप्सूल्स मिळतात त्या डायरेक्ट पाण्यामध्ये विरघळून जातात, किंवा डायरेक्ट काही टॅबलेट्स अशा आहे की ज्या आपल्या त्या टॅबलेट्स घेतल्यानंतर त्याचं प्लास्टिकचं कोटिंग असतं ते आपल्या बॉडीमध्ये डिझॉल्व्ह होतात. म्हणजे एवढं प्लास्टिक आपल्या डेली लाईफमध्ये आपण यूज करत असतो. मेडिकल फील्डपासून आपल्या बॉडीमध्ये सुद्धा प्लास्टिक जात असतं. त्या स्टिचेसमध्ये ते स्टिच लावता, कुठे आपलं ऑपरेशन करायचं असेल तर ते स्टिचेससुद्धा प्लास्टिकचे असतात. ओके, का मग का प्लास्टिकचा इथे प्रत्येक ठिकाणी यूज करतात, अशा कुठल्या प्रॉपर्टीज आहे या प्लास्टिकचे, चला समजून घेऊया. तर फर्स्ट प्रॉपर्टी आहे प्लास्टिक डज not corroded, म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा गंज लागत नाही. जसं लोखंड आहे, लोखंडाला गंज लागतो, वरती आयर्न ऑक्साईडचा लेअर येत असतो. पूर्वीच्या काही लोखंडाच्या टाक्या, लोखंडाच्या वस्तू यूज करायचे, मग त्याच्यात पाणी साचवायचं, मग ते करोटेड जे वॉटर आहे तसंच आपल्या बॉडीमध्ये जायचं. ठीक आहे, त्याच्यामुळे त्या टाक्यासुद्धा रिप्लेस झाल्या कशाने? Plastic. So plastic does not corrode, त्याला कुठल्याही प्रकारचा गंज लागत नाही. This is the first property. It does not decompose. Decompose म्हणजे डिकम्पोजिशन होत नाही. जसं भाजीपाला आहे, जमिनीवर टाकला किंवा खड्ड्यात पुरला, त्याचं डिकम्पोजिशन होत असतं, किंवा अजून अशा अनेक वस्तू आहे नॅचरली सबस्टन्स की ज्याचं डिकम्पोजिशन होत असतं, तसं प्लास्टिकचं कुठल्याही प्रकारचं डिकम्पोजिशन होत नाही. This is the second property. The next one, it is not easily affected by humidity, heat, rain, air.
प्लास्टिकवरती तुमची आर्द्रता आहे त्याचाही इझिली परिणाम होत नाही, उष्णता आहे त्या उष्णताचाही परिणाम होत नाही, पावसाचा परिणाम होत नाही. म्हणजे या सगळ्यांचा काय होत असतो, इझिली परिणाम ह्या प्लास्टिकवरती होत नाही. So this is a third property which is given in your textbook, that is it does not easily affected by humidity, heat and rain. So student, next property आहे it can be molded into any shape due to the property of plasticity. Plasticity ही त्याच्यामध्ये प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे आपण कुठल्याही शेपमध्ये त्याला मोल्ड करू शकतो. म्हणजे प्लास्टिक आहे, ते प्लास्टिक तुम्ही मेल्ट केलं, वितळवलं, त्यापासून तुम्ही कप बनवू शकता, तुम्ही सॉसर बनवू शकता, तुम्ही प्लास्टिकचं बाउल बनवू शकता, तुम्ही पेन बनवू शकता, तुम्ही कॉम बनवू शकता, तुम्ही काहीही बनवू शकता, तुम्ही कुंडी बनवू शकतात. एक झाड प्लांट, तुमचं एक झाड लावायचं आहे त्याच्यासाठी कुंडी बनवू शकतात, काहीही बनवू शकतात. त्याच्यापासून तुम्ही कॅमेराचं स्टँड बनवू शकता, तुम्ही कम्प्युटरचं जे स्टँड आहे ते बनवू शकतात, काहीही प्लास्टिकची चेअर बनवू शकतात. म्हणजे या प्लास्टिसिटी प्रॉपर्टीमुळे आपण त्याला पाहिजे तो आकार ह्या प्लास्टिकला कुठल्याही वस्तूला देऊ शकतो. It can be molded into any shape due to the property of plasticity. There are most important property, they are the bad conductor of heat and electricity. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघितलं असेल तुमच्या घरामध्ये ज्या इलेक्ट्रिसिटीच्या ज्या वायर्स आहेत, त्याच्यामध्ये आतमध्ये ज्या ॲल्युमिनियमच्या तारा असतात, पण बाहेरून जे आहे ते बाहेरून कशाचं कोटिंग असतं, प्लास्टिकचं कोटिंग असतं. का आपण आपल्याला इलेक्ट्रिकल शॉक बसू नये म्हणून ते बाहेरून प्लास्टिकचं कोटिंग असतो आणि वरून परत आपण ते व्हाईट रंगाच्या पट्ट्या लावत असतो. एकदम छान शेपमध्ये आपला तुम्ही बघितलं असेल सगळीकडे काय आहे, इलेक्ट्रिसिटी सप्लाय एकदम छानमध्ये व्यवस्थित प्लास्टिकचं बाहेर आउटर कव्हरिंग लावलेलं असतं. का? कारण because plastic is a bad conductor of heat and electricity. समजा त्याला कोटिंगच लावलं नसतं, तिकडनं इलेक्ट्रिक सप्लाय चालू केला, तुम्ही वायरला हात लावला, लगेच शॉक आणि लगेच तुम्ही सो अशा पद्धतीने प्लास्टिक जे आहे ते बॅड कंडक्टरचं हीटचं पण आहे आणि तुमचं इलेक्ट्रिसिटीचं बॅड कंडक्टर आहे. म्हणून बघा तुमचं जे कुकर आहे ते किंवा तुमचं फ्राईंग पॅन आहे त्याचं जे हँडल आहे ते प्लास्टिकपासून बनलेलं आहे. कारण की तो कुकर कितीही तापला, कुकर तर आपण भात शिजवण्यासाठी, भाजी शिजवण्यासाठी किंवा कशासाठी वापरत असतो, तो आपल्याला हेतुपूर्वक वापरत असतो, आपल्याला गरमच करायचं असतं, परंतु त्याचं जे हँडल आहे ते हँडल गरम होण्याचं, त्याचं जे प्लास्टिकचं हँडल नसतं तर त्याचं हँडल पण काय झालं असतं गरम, आणि आपण ते उचलायला गेल्यानंतर आपल्याला त्रास झाला असता, आपला हात भाजला असता, म्हणून त्याचं जे हँडल आहे ते प्लास्टिकपासून बनलेलं आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं it is a bad conductor of heat and also, आणि वायरवरून कळतं it is a bad conductor of electricity. Okay, so this is a most important property of plastic. Then one more property, being light, it is light weight, it is easy to carry anywhere. Light weight असल्यामुळे आपण कुठेही ते प्लास्टिकच्या ज्या वस्तू आहे इझिली कॅरी करू शकतो. आपण ट्रॅव्हलिंगला गेलो, तुमचा प्लास्टिकचा कॉम्ब घेऊन गेले, ब्रश घेऊन गेले, किती वस्तू प्लास्टिकच्या घेऊन जातात तुम्ही, प्लास्टिकची बॉटल नेली, नंतर फोल्डिंग तुमचं काही प्लास्टिकच्या वस्तू असतात त्या नेल्या, किती किती गोष्टी प्लास्टिकचे टिफिन नेले, म्हणजे ते इझी टू कॅरी आहे. सो ह्या सगळ्या प्रॉपर्टीज आहे प्लास्टिकच्या, त्यामुळे प्लास्टिकला एवढं सुपेरियर बनवलं, त्याच्यामुळे प्लास्टिक सगळीकडे आज दुनियेमध्ये, जगामध्ये सगळीकडे तुम्हाला प्लास्टिक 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 हे बघायला मिळत असतं. मग आता ह्या प्लास्टिकचे दोन टाईप्स आपण बघितले आहे, थर्मोसेटिंग प्लास्टिक आणि थर्मोप्लास्टिक. आता थर्मोसेटिंग थर्मोप्लास्टिक इझी आहे, ते तुम्हाला इझिली एक्झाम्पलमधून समजणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे थर्मोसेटिंग प्लास्टिक, की एकदा तुम्ही त्याला आकार दिला की परत आपण काही करू शकत नाही, असं थर्मोसेटिंग प्लास्टिक. त्याच्यामध्ये कुठले कुठले एक्झाम्पल्स आहे की जे ऑलरेडी तुमच्या पुस्तकात दिलेले आहे, बॅकेलाइट आहे, मॅलामाइन आहे, अजून खूप सारे आहे, ते डिटेलमध्ये आपण इथे समजून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले थर्मोसेटिंग प्लास्टिकमध्ये पहिलं प्लास्टिक आहे तुमचं Bakelite plastic. Okay, it's very hard and tough plastic. किचनमध्ये तुमचं जे फ्राईंग पॅन आहे, आता सगळे नॉनस्टिकचे तवे निघाले, तुमचे फ्राईंग पॅन निघालेले आहे, त्याच्यामध्ये ते जे हँडल्स आहेत त्याचे, ते हँडल्स कशापासून बनलेले, किंवा तुमचं कुकर आहे ते कुकरचं हँडल कशापासून बनलेलं आहे, it's nothing but a Bakelite plastic. मग तुम्हाला डेली लाईफमध्ये कोणी विचारलं, अरे तुमचं कुकरचं हँडल बनलं आहे, तुमचं फ्राईंग पॅन आहे, तुमचा तवा आहे, याचं हँडल कशापासून बनलं, it is nothing but a Bakelite plastic. त्याला एकदा सेट केलं की आपण पाहिजेनुसार तसं मोल्ड करू शकत नाही, त्याला हीट देऊन पाहिजे तो आकार वगैरे देऊ शकत नाही. So it's a thermosetting plastic. त्याच्यावरती जर आपण जास्त फोर्स लावला, प्रेशर लावला समजा त्या हँडलवरती, ते काय होणार आहे, ते सॉफ्ट वगैरे नाही, ते मोडून जाणार आहे डायरेक्ट, त्याचं काय होणार, तुकडा पडणार आहे. So this is a first type of thermosetting plastic, that is Bakelite plastic. मग आता कुठे कुठे हे बॅकेलाइट प्लास्टिक अजून इथे यूज करतात, तर तुमचे सगळ्यात महत्त्वाचं, मग आता ह्या कुकरमध्ये किंवा फ्राईंग पॅनमध्ये किंवा तुमचं जो पॅन आहे तिथे हे ह्या प्रकारचं प्लास्टिक का यूज करत असेल, याच्यामागे काय सायंटिफिक रिझन आहे. सगळ्यात महत्त्वाचं, it is a bad conductor of heat and electricity, हे तर पहिलं रिझन आहे. It does not get soften when on heating. त्या पॅनला तुम्ही त्या कढईला त्याला किती हीट द्या पण ते सॉफ्ट होणार नाही, किती हीट दिलं तरी. तो पॅन होईल तुमचा हीट, पण त्याचं जे हँडल आहे ते होणार नाही. That's why because of this two reason the handles of frying pan, the pans and the cooker is made up of Bakelite type of plastic. Okay, जर तुम्हाला रिझन विचारलं तर तुम्ही दोन हे रिझन्स तिथे लिहू शकतात. कॅबिनेट्स ऑफ रेडिओ, रेडिओ आहे त्याचे कॅबिनेट्स, कारण कितीही आपण रेडिओ खूप जास्त वेळ चालू ठेवला तर हीट आपल्याला हात लावून बघा तुम्ही, त्याला गरम लागत असतो. तुमचं TV आहे, TV पण जास्त वेळ चालू ठेवला गरम लागत असतो. ठीक आहे, सो जास्त हीट किंवा जास्त वेळ त्या इलेक्ट्रिसिटी हीटचा त्याच्यावरती काही परिणाम होत नाही, म्हणून तुमचे जे TV set आहे त्याचे जे कॅबिनेट्स आहे, तुमचे रेडिओ सेट आहे त्याचे कॅबिनेट्स आहे, त्यानंतर तुमचे जे टेलिफोन्स आहे, टेलिफोनसुद्धा जास्त वेळ बघा मोबाईलवरती बसणं कान गरम होऊन जात असतो आपल्या, किंवा तो मोबाईल टेलिफोन्सचं जे तुमचं कॅबिनेट्स आहे, टेलिफोनचं जे आउटर कव्हरिंग आहे किंवा तुमचे जे इलेक्ट्रिकल स्विचेस आहे, सगळ्यात महत्त्वाचं किती जास्त इलेक्ट्रिसिटी त्याच्यातून पास होऊ द्या, ते काय होणार, बर्न होतील, पण पूर्णपणे त्याचं पुन्हा आपण रिसायकल करू शकत नाही. इलेक्ट्रिक स्विचेस किती हीट इलेक्ट्रिसिटी त्याचा परिणाम होणार नाही. तुमचे काही स्पेसिफिक टॉईज आहे, covering over handles of cooking, किचनमधले तर हे सगळे गोष्टी सांगितलं आहे की जे कशापासून बनलेलं आहे, तुमचं बॅकलाईट टाईपच्या प्लास्टिकपासून बनलेलं आहे. मग तुम्हाला बॅकलाईट प्लास्टिक कुठे कुठे यूज करतात असा जर प्रश्न आला तर तुम्ही काय लिहिणार? जरा आन्सर मला कॉमेंटमध्ये लिहा. That is kitchen wares all, that is handles of cooker, frying pan, pans, then cabinets of radio, TV, telephones, electrical switches, toys, covering of all the kitchen wares, all these are made up of the bakelite type of plastic. Then one more thing, that is switches. तुमचं मोबाईलचं चार्जर आहे, तुमचं लॅपटॉपचं चार्जर आहे, सगळे जे स्विचेस आहे किंवा जे चार्जर्स आहे ते पण बॅकलाईट टाईपच्या प्लास्टिकपासून बनलेले आहे. बघा, मोबाईल तुम्ही चार्ज केला तर तो गरम होत असतो, तुमचं चार्जर पण गरम होत असतं, पण जास्त कितीही इलेक्ट्रिसिटी त्याच्यातून पास होते त्याचा परिणाम होत नाही. ते सॉफ्ट होतं का लगेच तुमचं मेल्ट होऊन जातं का? ते तुमचं जे चार्जर आहे ते मेल्ट होतं, तुमचा लॅपटॉप मेल्ट होऊन जातो का? नाही, कारण ते एका विशिष्ट प्रकारच्या प्लास्टिकपासून बनलं आहे की ज्या प्लास्टिकचं नाव आहे bakelite plastic. Okay, so these are all about the bakelite plastic. So थर्मोसेटिंगमध्ये bakelite plastic काय आहे हे आपण इथे पहिले समजून घेतलं आहे. दुसरा प्लास्टिकचा प्रकार आहे मेलामाइन प्लास्टिक. आता हे मेलामाइन प्लास्टिकचं काय सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे? It tolerates the heat. कितीही हीट त्याला द्या, ते हीट टॉलरेट करू शकतो, ते का मेल्ट होत नाही. And it resist the fire. फायरला काय करतं? रेजिस्ट करण्याचं काम करत असतं. ह्या दोन प्रॉपर्टी तुमच्या आहे मेलामाइन नावाच्या मेलामाइन जे थर्मोसेटिंग प्लास्टिकचा टाईप आहे त्या. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही फायरमॅन बघितलं असेल, फायर ब्रिगेड बघितलं असेल, त्याच्यामध्ये जे आग विझवणारे जे कर्मचारी असतात त्यांचा जो ड्रेस असतो, त्यांचा जो ड्रेस विशिष्ट प्रकारचा बनलेला असतो, त्यांच्या ड्रेसवरती वरती जे कोटिंग आहे ते कशाचं केलेलं असतं? मेलामाइन नावाच्या प्लास्टिक. कारण ते जर एखादी ठिकाणी आग लागली, त्या लोकांना वाचवायला गेले, पण त्यांनी जर साधा ड्रेस घातलेला असेल ते स्वतः जळून खाक होतील, स्वतः त्यांचा जीव जाणार आहे. त्याच्यामुळे त्यांना फायर प्रूफ त्यांचं जे ड्रेस आहे फायर प्रूफ ड्रेस घालावा लागतो. आणि ह्या फायर प्रूफ ड्रेसच्या वरती मेलामाइन नावाचं जे प्लास्टिक थर्मोसेटिंग प्लास्टिक आहे, मेलामाइन नावाच्या प्लास्टिक कोटिंग त्या ड्रेसच्या वरती असतो, कारण तो हीटला रेजिस्ट करतो, बॉडीपासून दूर ठेवतो आणि टॉलरेट किती हीट आहे त्या बॉडी त्याच्यावरती किती हीट पडू द्या, त्या हीटचा परिणाम होत नाही. म्हणून सो फायरमॅन्स युनिफॉर्म लक्षात ठेवायचं, कशापासून बनला आहे? मेलामाइन नावाच्या प्लास्टिकपासून बनलेला आहे. अजून कुठे कुठे यूज करतात? डोमॅस्टिकली युजफुल जे प्रोडक्ट्स आहेत की तुमचे काही ज्या तुमच्या घरामध्ये काही बाउल्स आहे, डिशेस आहे, तुमचे कप आहे, सॉसर आहे, किती आपटा एक विशिष्ट प्रकारच्या प्लास्टिकपासून बनलेले आहेत. मग तुम्ही बघू शकतात वेगवेगळे तुमचे डिनर सेट असतात, वेगवेगळे डिनर सेट आहे, त्या प्लेट्स किती आपटा तरी पण त्या तुटत नाही. मग त्या मेलामाइन नावाच्या प्लास्टिकपासून बनलेलं आहे. तुमचं कप आहे, सॉसर्स आहे, प्लेट्स आहे, ट्रे, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेज असतात. Some spare parts of the aeroplane, एरोप्लेनचे पण काही स्पेअर पार्ट जे आहे ते प्लास्टिक ह्या मेलामाइन प्लास्टिकपासून बनलेले आहे, त्याच्यामुळे ते इझिली ब्रेकेबल नाही आणि ते हीट टॉलरेट करू शकतात, ते फायरला रेजिस्ट करतात, म्हणून ते बनलेले असतात. सगळ्यात महत्त्वाचं electrical and sound insulating covering जे आहेत ते पण तुमच्या मेलामाइन नावाच्या प्लास्टिकपासून बनलेलं आहे. सो मेलामाइन प्लास्टिक जर आलं तर लक्षात ठेवायचं फायरमॅनचा dress, because it tolerate the heat, it resist the heat. त्यानंतर काय लक्षात ठेवायचं, cup, saucer, tray, plate, spare parts of aeroplanes आणि insulating covering of the sound proof material or the wires. Okay, हे सगळं बनलेलं आहे तुमचं मेलामाइन नावाच्या प्लास्टिकपासून. त्यानंतर तुम्ही मायक्रोवेव्ह बघितलं असेल, मायक्रोवेव्हमधले विशेष प्रकारचे भांडे असतात, ते जे भांडे आहे ते मेलामाइन नावाच्या प्लास्टिकपासून बनलेले आहे. म्हणजे की त्या भांडे आपण त्याच्यामध्ये कुठली वस्तू गरम वगैरे करायला गेलो त्या हीटचा त्याच्यावरती इलेक्ट्रिसिटीचा काहीही परिणाम होत नाही, because it resist the heat, it tolerate the heat. That's why the kitchen wares or the different appliances which is use in a microwave are made up of melamine plastic, याच्यापासून बनलेले असतात. ठीक आहे, सो आपण हे दोन बघितले. त्यानंतर पॉलियुरेथेन नावाचं प्लास्टिक तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, जे सर्फिंग बोर्ड्स असतात, स्मॉल बोट्स असतात, की नंतर फर्निचर आहे, त्यानंतर सीट इन व्हेकल्स, हे सगळं कशापासून बनलेलं. तुम्हाला विचारलं की तुमच्या व्हेकल्समधले सीट्स कशापासून बनलेलं आहे किंवा स्मॉल बोट्स किंवा फर्निचर हे कशापासून, पॉलियुरेथिन नावाच्या प्लास्टिकपासून हे बनलेलं आहे. त्यानंतर पॉलिस्टरसुद्धा नावाचं एक प्लास्टिक आहे. तुमचे जे फायबर ग्लासेस आहे, ग्लास जे आहे ते फायबरपासून बनले, फायबर ग्लास आहे. त्यानंतर लेझर प्रिंटर टोनर तुम्ही बघितलं असेल, झेरॉक्स मशीन किंवा एक्सरे झेरॉक्स मशीन बघितलं असेल किंवा प्रिंटर बघितलं, त्याच्यामध्ये जे टोनर असतं ते टोनर थर्मोसेटिंग प्लास्टिकपासून, म्हणजे त्याच्यावरती हीटचा वगैरे याचा परिणाम, कंटिन्यू तुम्ही 1000 50,000 झेरॉक्स काढा, ते गरम होत असतं पण त्यात ते मेल्ट होत नाहीत. सो तुमचं जे टोनर आहे, toner of the printer is made up of thermosetting plastic, that is polyester. Polyester नावाच्या प्लास्टिकपासून ते बनलेलं आहे. फायबर ग्लास टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा पॉलिस्टर प्लास्टिकचा हा यूज केला जात असतो. सो अशा पद्धतीने थर्मोसेटिंग प्लास्टिकमध्ये आपण हे चार प्रकारचा अभ्यास केला. सो अशा पद्धतीने आज आपण सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे थर्मोसेटिंग प्लास्टिक आहे त्याचे चारही प्रकार डिटेलमध्ये समजून घेतले. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.